जसा आपण विचार समोरच्याच्या बाबतीत करत नाही तो करताना जास्त मजा येते, कारण ते आपल्या स्वभावाच्या विरुद्ध असतं. आम्ही अजूनही नवरात्रातले नऊ दिवस फक्त फळं आणि दूध असा उपवास करायचा प्रयत्न करते. देवाला कुणीच बघितलेलं नाहीये, पण आपण आपली पोथ्या, पुराणं, वेद याच्यामधून देवाच्या रूपाची कल्पना करू शकतो. माझी मुलगी आहे, तो तर माझा सगळ्यात मोठा सपोर्ट आहे, माझी मुलगी हा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. अ, नवरात्रीनिमित्त आपण वेगवेगळ्या मालिकांमधील वेगवेगळ्या खलनायकांची भेट घेतोय आणि त्यांच्याशी मनसोक्त गप्पा मारतोय. आणि याच सोबत आज माझ्यासोबत आहे पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतील अ, वंदना सरदेसाई मॅम, म्हणजेच तुमच्या आवडत्या जयश्री हा.
ठाकूर.
अ, अ, ताई, खूप छान सुरू आहे मालिका, वेगळी अशी कथा आहे आणि ती प्रेक्षकांना आवडते.
नमस्कार.
तुमचा कॅरेक्टर सुद्धा थोडंसं ग्रे शेडकडे वळणार आहे, ट्विस्ट येतो तुमच्या कॅरेक्टरमुळे बेसिकली स्टोरीमध्ये. तर काय सांगाल, हा प्रवास किती एन्जॉय करताय अ, जयश्री ठाकूर म्हणून?
ॲक्च्युली मालिकांच्या विश्वात माझी एंट्री झाली ती विलन म्हणूनच झाली होती, अवंतिका. मग त्याच्यानंतर अवघाची संसार, असं करत करत मी बऱ्याचशा विलन केले. आणि मध्ये काही वर्ष I don't know how मला खूप छान छान गोंडस, गोड गोड आई असे रोल मी केले. पण आता मी परत खलनायिका करते बऱ्याच वर्षांनी. माझ्या मुलीची इच्छा होती, ती म्हणाली आई काय तू सारखी गोड गोड, कधीतरी जरा तुझं खरा स्वभाव दाखवत जा ना त्याच्यात. त्यामुळे मी माझा खरा स्वभाव आणला याच्यात. मला मजा वाटते करायला ते, कारण त्याच्यामध्ये ना छोट्या छोट्या गोष्टी पण खूप असतात. म्हणजे आमचा बनी कधीतरी मला सांगतो की आजी तू ना तुझा डायलॉग झाला ना की माझ्याकडे असे डोळे मोठे करून बघ. मी म्हणलं का रे? नाही म्हणजे मग मला सिंपती मिळते ना, एवढ्याशा मुलाला पण कळतं. ठीक आहे, आम्ही त्याच्यातही तसं ते जमून जातो. सो मी आणि तो आम्ही दोघंही असे सीन करताना आम्ही एन्जॉय करतो. किंवा माझ्या नाती आहेत दोन छान, त्या अशा सतत सेटवर एरवी सुद्धा नाचतच असतात. त्यांना आवरावं लागतं की बायांनो जरा बसा, विश्रांती घ्या, थोडंसं खा, झोप काढायचं, सगळं सांगावं लागतं. कुठून एवढा उत्साह आणतात माहिती नाही, पण एकंदरीत आमच्या सेटवर मजा असते. म्हणजे विलन हे फक्त सिरियल पुरतं असतं, एरवी आम्ही सगळ्या एकच असतो.
अगदीच तुम्ही दोन्ही प्रकारच्या भूमिका साकारलात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, पण तुमचं मन कुठे रमतं आणि कोणती भूमिका साकारणं तुम्हाला चॅलेंजिंग वाटतं?
अर्थातच माझं मन म्हणशील तर पॉझिटिव्ह रोलकडे वळ असतं, म्हणजे मी स्वतः. पण मजा जास्त विलन करताना येते, कारण आपण जे नाही किंवा जसा आपण विचार समोरच्याच्या बाबतीत करत नाही तो करताना जास्त मजा येते, कारण ते आपल्या स्वभावाच्या विरुद्ध असतं. सो त्याच्यातनं काहीतरी वेगळे वाक्य, त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचा शब्दांचा किंवा समोरच्याला त्रास होईल असं वागायचं. मजा येते ते करताना सुद्धा.
अगदीच. पण बऱ्याचदा असं होतं ना की मालिकेमध्ये जे स्पेशली विलनचं कॅरेक्टर प्ले करतात ना, ते जर कुठे बाहेर गेले आणि जर पब्लिक दिसली तर ते असंच सांगतात की तुम्ही त्रास का देता. तर असा अनुभव तुम्हाला कधी आलाय का?
अरे खूप आहे अनुभव मला. मला म्हणजे अगदी माझी आई सुद्धा, काय ग वंदन ते असे डोळे वटारून बघतीस. मग अगं तो रोल आहे आई, मी प्रत्यक्षात तशी नाहीये. पण हे सुद्धा मला सांगावं लागतं. आणि खूप बायका, तुम्ही नका ना त्रास देऊ, कशाला तुम्ही बोलता असं, कशाला तुम्ही असं त्रास देता, असं सांगितलं जातं. आणि मग मी त्यांना म्हणते, अहो ठीक आहे ना, पुढं जर जयश्री बदलली तर आनंदही तुम्हाला होणार आहे की नाही, मग तसंच करा ना जास्त. उलट थोडंसं आधी काळं दाखवलं की मग पांढऱ्या रंगाची किंमत कळते, तसं आहे थोडंसं. सो खूप खूप बायका भेटतात, खूप रागरागही करतात. तू युट्यूबवरचं बघशील ना तर कॉमेंट्स म्हणजे अरे बापरे. एक कॉमेंटर अशी होती की जयश्री चेटकीण अशी होती, म्हणलं बापरे.
पण ही तुमच्या अभिनयाची पोचपावती असं म्हणायला हरकत नाही.
हो, अगदी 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 अगदी.
अ, या मालिकेची ना कथाच वेगळी आणि ती मुळात स्त्रियांसाठी म्हणा किंवा ज्यांचं दुसरं लग्न अ, व्हायला हवं, जी गरज सुद्धा आहे, तर एकदम वेगळी कथा आहे आणि सोसायटीमध्ये तितक्या पटकन एक्सेप्ट केली जात नाही, स्पेशली बायकांच्या बाबतीत. तर तुमचं एक स्त्री म्हणून, माणूस म्हणून यावर काय मत आहे? कारण आता जे मालिकेत दाखवतात ती बरीचशी स्त्रियांची गरज आहे की झालंय तर ठीक आहे, मूव्ह ऑन व्हायला हवं.
हो, एक्झॅक्ट.
तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला पर्सनली असं वाटतं की खरंच स्त्रीने मूव्ह ऑन व्हायला हवं. कारण आपण ना कसं होतं ना, आत्ता ठीक आहे, मी म्हणेन सुशिक्षित समाजामध्ये या गोष्टीकडे खूप पॉझिटिव्हली बघितलं जातं किंवा सुनेचं पहिलं मूल असलं तरी ते तितक्याच प्रेमाने ॲक्सेप्ट केलं जातं, असंही मी बघितलेलं आहे. आणि खूप ठिकाणी मी असंही बघितलेलं की सासवा अजूनही टॉन्टिंग करत असतात. म्हणजे त्यांना हे कळत नाही की ते पण तो पण मुलगाच आहे आणि तो तो माझाच होणार आहे, माझा नातूच होणार आहे. सो हे कळत नाही. तर दोन्ही बाजूच्या माणसं असतात फॅमिलीमध्ये. आणि म्हणून मला हा विषय खूप महत्त्वाचा वाटतो की कुठल्या कुठल्या अँगलनी ह्या प्रॉब्लेमकडे बघितलं जातं किंवा कधी ॲक्स आता हळूहळू, अर्थात मी गोष्ट नाही रिव्हील करत पूर्ण, पण हळूहळू हे सगळं पॉझिटिव्हिटीकडे जाणार आहे, एवढंच रिव्ही रिव्हील करते. पण हो, दोन्ही बाजूची माणसं असतात, फॅमिलीत असतात, समाजात तर असतातच असतात. सो ह्या सगळ्यांना फेस कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला शिकायला मिळेल.
अगदीच. आणि अ, navratra आहे त्यामुळे सगळीकडे नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या रंगांचे कपडे घातलेली माणसं दिसणार आहेत किंवा गरबा, दांडिया आणि घटस्थापना असणार आहे. तर साधारणतः तुमच्या घरी हे वातावरण कसं असतं?
आमच्या घरी म्हणशील तर आमच्याकडे घट बसवले जात होते इतकी वर्ष. आता मी मुंबईत असल्यामुळे मला काही ते जमत नाही.
तुम्ही मूळच्या कुठून आहात?
पण मूळच्या मी पुण्यात, आणि त्याच्याही आधी म्हणजे माझा जन्म वगैरे सगळं बेळगाव.
तर त्यामुळे पुण्याच्या पद्धतीप्रमाणे आमच्या घरी घट बसायचे. पण हे आमचे प्रयोग, शूटिंग ह्याच्यामध्ये ते सगळं मागे पडलं. पण आता मी अजूनही नवरात्रातले नऊ दिवस फक्त फळं आणि दूध असा उपवास करायचा प्रयत्न करते. आणि नऊ रूपाबद्दल म्हणशील ना तर आपली देवी आहे तीच मुळे अष्टभुजा आहे आणि तिच्या प्रत्येक हातामध्ये एक वेगळी वेगळी गोष्ट आहे जे एक स्त्रीत्वाला प्रेझेंट करतं किंवा एक स्त्रीची ती वैशिष्ट्य आहे. अशी एक एक गोष्ट तिच्या एका एकेका हातात, एका हातात शस्त्र आहे, तिने दुष्टांचं निर्दालन केलं पाहिजे, एका हातात पोथी आहे, त्याच्यामध्ये तिने शैक्षणिक मी म्हणेन या गोष्ट ही ही गोष्ट दाखवते. एका हातामध्ये जप आहे, कर्मकांड किंवा पूजा, धार्मिक गोष्टी त्या तिच्याच हातात आहेत. नंतर एका हातामध्ये कमळाचं फूल आहे. सो एक एक गोष्टी ज्या स्त्रीत्वाचं वैशिष्ट्य म्हणून आपण म्हणू ना, त्या तिच्या एक एक भुजेमध्ये आहेत. अशी ती अष्टभुजा आहे. तर मी असं म्हणेन की पुरुष सुद्धा थोडासा कमी पडतो स्त्री पुढे.
अगदीच आहे. पण ना आपण जे कर्म करतो ते खूप मॅटर करतात आपल्या सक्सेससाठी सुद्धा. तर तुमचा कर्माबद्दलचा काय दृष्टिकोन आहे आणि या याचा तुम्हाला काही अनुभव आहे का की चांगलं केलं तर चांगलं होतंच आणि जर कोणी आपल्यासोबत वाईट केलं तर त्याला पुढे तसं मिळतंच, असं काही आहे का?
हां, माझा असा वाईट ह्याचा अनुभव नाही आहे, पण चांगल्याचं मी एवढंच सांगेन की आपण जेव्हा, आता मी माझ्या इंडस्ट्रीबद्दल जास्त बोलेन की आमच्या इंडस्ट्रीत जेव्हा तरुण कलाकार येतात तर मला असं वाटतं की तुम्ही मराठी इंडस्ट्रीत काम करताय ना, मग तुमची भाषा डेव्हलप करा, तुमचा एक्सप्रेशन डेव्हलप करा. नंतर कॅमेरा संबंधी आमच्या वेळेला ना असं आम्हाला कोणी शिकवणारं नव्हतं, कॅमेरा कसा फेस करायचा किंवा डायलॉग पाठांतर म्हणजे नेमकं काय करायचं, शब्दांचे उच्चार कसे करायचे किंवा एखादा शब्द हा चुकीचा आपण उच्चारला जातो हे कुणी सांगणारं नव्हतं आम्हाला, किंवा काय आमच्या सिनियर्सचं बघून बघून आम्ही शिकलो. तर आता असं आहे की तुम्हाला सांगणारी माणसं आहेत, यूट्यूबवर अनेक चॅनेल असे आहेत की जे तुम्हाला अभिनयाबद्दल लेक्चर देतात, कितीतरी गोष्टी म्हणजे भाषेबद्दल तुम्हाला शिकायला मिळतं, तुम्हाला अभिनय, डोळ्यांचा वापर, हातांचा वापर, बॉडी लँग्वेज किंवा एक्सप्रेशन वाईज हे सगळं तुम्हाला शिकायला मिळतं. तर तुम्ही हे शिका असं माझं म्हणणं आहे. आणि येताना तयार होऊन यायचं ना, म्हणजे म्हणजे मग क्षेत्रामध्ये मुसंडी मारता येतं.
अगदीच ताई, स्त्रियांना एरवी सुद्धा खूप धाडसी असतात, खूप धाडस करत असतात, मल्टीटास्कर असतात, पण तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप रिस्क घेतली असेल किंवा नॉर्मल आयुष्य जगताना सुद्धा आपण धाडसी व्हावंच लागतं, तर असं कुठलं एक धाडस आहे तुम्ही केलेलं जे आठवल्यानंतर तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटतं किंवा खूप आनंद होतो की मी ते केलं असं?
गाडी शिकणं, फोर व्हीलर शिकणं ही म्हणजे टू व्हीलर तर मी चालवत होतेच, पण फोर व्हीलर मी अगदी पंचेचाळीस वर्षाच्या वयाला वगैरे शिकली. आणि तेव्हा म्हणजे माझा ट्रेनर पण मला म्हणायचा की या वयात अहो महिने लागतात, तर त्या म्हणजे मला डिवचल्यासारखं झालं. आणि मग मी ती गाडी शिकले, कारण असं की आम्ही मढला शूट करतो, रात्री बेरात्री पॅकअप होतं. मग जाताना कुठेतरी रिक्षा शोधा, मग रिक्षावाले पण तुम्हाला नाही म्हणतात, बसमध्ये खचून गर्दी असते, जाणार कसं, मग कुणाच्या तरी मागे लागा की आम्हाला सोड. मग हे मला कुठेतरी खटकत होतं आणि मला असं वाटत होतं की आपण जर गाडी घेतली ना तर आपल्या युनिटमधल्या बऱ्याचशा लेडीजची सोय होईल. सो मी गाडी शिकले, मी गाडी घेतली आणि आता ही माझी दुसरी गाडी आहे.
अ, ताई, तुम्ही मगाशी म्हणालात की नवरात्रामध्ये तुम्ही फक्त फळं खाता किंवा अ, अशा काय अच्छा, फळं आणि दूध खाता.
दूध, फळं आणि दूध.
पण अशाही काही स्त्रिया आहेत ज्या नऊ दिवस अनवाणी चालतात, चपला वगैरे घालत नाही.
हो.
ती प्रत्येकाची श्रद्धा झाली. पण तुमचा देवाच्या बाबतीत काय दृष्टिकोन आहे किंवा एक युनिव्हर्स असतं ना, वाईब किंवा युनिव्हर्स, या सगळ्या गोष्टींवरती काय मत आहे किंवा कसं असतं ते साधारणतः तुमच्या मते?
अ, मला असं वाटतं की देवाला कुणीच बघितलेलं नाहीये, पण आपण आपली पोथ्या, पुराणं, वेद याच्यामधून देवाच्या रूपाची कल्पना करू शकतो. आणि मला असं वाटतं की एखादी आहे शक्ती जी तुम्हाला सपोर्ट करत असते, तुमच्या चांगल्या विचारांना, तुमच्या चांगल्या वागण्याला, तुमच्या प्रामाणिकपणाला. म्हणून आपल्याकडे असं म्हणतात ना की खरं वागलं की देवही तुमच्या पाठीशी उभा असतो. तर अ, मंत्रशक्ती किंवा जप या गोष्टीवर माझा विश्वास आहे आणि देवावर तर आहेच आहे. मी तर असं म्हणेन की माझ्या आयुष्यामध्ये मी जो काही स्ट्रगल केला किंवा जी काही एक फाईट म्हणू आपण ती केली, अ, त्या सगळ्या गोष्टींना मला देवाचा सपोर्ट मिळाला आहे, साईबाबांचा सपोर्ट मिळाला आहे आणि त्यातनंच मी तरले.
अगदीच. आपल्या महाराष्ट्रात ना साडेतीन शक्तिपीठं आहेत, तर इतकी वेगवेगळी स्थळं आहेत, त्या स्थळांवर मंदिरं आहेत. तुम्ही ती किती फिरलात किंवा असं काही आहे बकेट लिस्टमध्ये की या या देवीच्या दर्शनाला जायचंय?
हो. हो. अ, मला तर ती शक्तिपीठं तर करायचीच आहेत. प्लस मला वैष्णोदेवीला पण जायचं आहे. मला कंबोडियामध्ये स- श्री विष्णू परम मंदिर, परम विष्णू मंदिर आहे, तिथे पण जायचं आहे. माझी बकेट लिस्ट खूप मोठी आहे. माहीत नाही मला या जन्मी ती पूर्ण होईन की नाही, पण मी नक्की प्रयत्न करेन.
नाही, पण डेफिनेटली होईल. तुम्ही अ, वेळात आता ऍक्ट्रेसची लाईफ थोडी असते हेक्टिक, पण ठीक आहे, होईल तुमची विश पूर्ण. पण ना ताई, असं म्हणतात की जोपर्यंत स्त्रिया स्त्रियांना सपोर्ट करत नाही तोपर्यंत ते अ, प्रवास तितकाच अवघड राहतो किंवा त्यांना एकटीलाच ते फाईट करावी लागते. पण असं तुमच्या आयुष्यात कोणी स्त्री आहे का, तुमची मैत्रीण, तुमची आई किंवा बहीण किंवा मुलगी आहे तुम्हाला, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला सपोर्ट केलंय आणि त्यांच्या सपोर्टमुळे तुमची ती गोष्ट पूर्ण झाली आहे, तुम्हाला थोडं इझी गेलाय प्रवास?
खरं सांगू का, मी असं म्हणेन की माझा देव विष्णू, त्यांची मी भक्त आहे. साईबाबा त्यांची मी भक्त आहे. तर तो नुसता देव नाही आहे, ती माझी आई आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट मला तिकडून मिळाला आहे. आणि तेव्हा असा एक त्या स्ट्रगल पिरियडमध्ये एक विश्वास असतो की आहे कुणीतरी आहे, मी स्वतःला सोपवून दिलेलं आहे तुमच्यावर, तुम्ही मला सपोर्ट करा, मी जाणार पुढे, ढकला मला मी जात नसेल तर, पण मी जाईन. आणि अ, माझ्या आईचं तर मी, माझ्या आईने नोकरी करत करत अ, घर सांभाळलंय, म्हणजे त्या आम्ही तिघी बहिणी, तर ते माझ्या आईचे कष्ट मी बघितलेले आहे. त्यामुळं मला, मला कष्ट करताना असं वाटलं की हे सगळं मला आईने शिकवलंय किंवा आईचे बघून बघून आम्ही पण कष्ट करायला शिकलो, त्याचं काही वाटेनसं झालं कष्टांचं. किंवा माझी बहीण आहे, माझ्या दोघी बहिणी आहेत, त्या खूप हुशार आहेत. माझी मुलगी आहे, तो तर माझा सगळ्यात मोठा सपोर्ट आहे माझी मुलगी हा. आत्ता ती अमेरिकेला असते, पण आमची रोज बोलणं होतं, एखाद्या विशिष्ट विषयावर गप्पा होतात आणि तिचं पण म्हणणं तेच आहे की आई तू सगळं एक्सप्लोअर कर, मी आहे तुझ्या पाठीशी. आता ती माझ्या पाठीशी आहे, बरीच वर्ष मी तिच्या पाठीशी होते, पण आता ती आहे. माझ्या बहिणी आहेत, त्यांची मी त्यांचा मी वेळोवेळी सल्ला घेत असते, लेकीचा तर घेतेच घेते. माझी आई आहे, तर त्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि या स्त्री शक्तीच आहे जी माझ्या पाठीमागे उभी राहिलेली आहे लाईफमध्ये, त्यामुळं हा स्ट्रगल पिरियड मी आता पूर्ण केलेला आहे असं वाटतं मला.
अगदीच. एक शेवटचा प्रश्न आहे, तुम-, तुम्ही म्हणालात की तुमची मुलगी आहे, तर तिचं नाव काय आहे? आणि मगाशी तुम्ही म्हणालात की तिने तुम्हाला सांगितलं की, अ, विलनचं कॅरेक्टर कर, ते जरा जास्त चॅलेंजिंग आहे किंवा त्यात तू चांगली दिसशील, तर तू, तुमच्या अभिनयाविषयी तिच्याकडून कशा प्रकारच्या प्रतिक्रिया येत असतात?
ॲक्च्युली तिला फार वेळ मिळत नाही, कारण एक्झॅक्टली उलट टायमिंग तिथलं आहे. सो पण तिचं नाव तन्वी, ती मास्टर्स इन ग्लोबल मॅनेजमेंट हा कोर्स करायला ॲरिझोनाला आहे आणि तिचं अधूनमधून ती बघत असते, आपलं झी फाईव्हवर आपले एपिसोड्स बघत असते. आम्हाला दोघींना फिल्म बघायची खूप आवड आहे आणि मुख्य म्हणजे अभिनय किंवा फिल्म किंवा सिरियल यातलं तिला कळतं, म्हणजे तिला अभिनय समोरच्याचा हा कसा बघायचा ते कळतात, तो माणूस काय बारकावे दाखवतोय ते तिला समजतात. त्यामुळं माझ्यासाठी तिचा सल्ला हा बऱ्यापैकी महत्त्वाचा असतो आणि ती माझी बेस्ट क्रिटिक आहे. आवडलं नाही तर ती सरळ सांगते की काय आई तू नाचली अशी, असंही म्हणते, किंवा कधी चांगला सीन झाला तर हे हे बेस्ट होता हां असंही सांगते. त्यामुळं आरसा आहे माझा तो.
अगदीच खूप छान नातं आहे तुमचं तुमच्या मुलीशी आणि खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. एरवी फक्त मालिकेपुरता गप्पा होतात, पण आता त्याच्या व्यतिरिक्त झाल्या आणि खूप छान थॉट्स आहेत तुमचे आणि तुमची बकेट लिस्ट लवकरच पूर्ण हो ही माझी इच्छा. पण जाता जाता तुमच्या फॅन्सला, प्रेक्षकांना नवरात्रीच्या शुभेच्छा देऊन जा.
इट्स मज्जाच्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून, म्हणजे पुन्हा कर्तव्य आहे मधल्या जयश्री ठाकूरकडून नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. नवरात्रीचे नऊ रंग तुमच्या आयुष्यामध्ये अगदी भरभरून येऊ देत, तुमचं संपूर्ण आयुष्य हे रंगीत करू देत.
अगदीच thank you so much आणि तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.